तुम्हाला जर ड्रायव्हिंग लायसन्स काढायचा असेल तर या व्हिडिओमध्ये आपण ड्रायव्हिंग साठी कसा अर्ज करायचा हे आपण इथे बघणार आहोत तुम्हाला कुठेही न जाता घरबसल्या ड्रायविंग लायसन कसं काढायचं ते आपण या मध्ये सांगणार आहोत तसेच तुम्ही सोळा वर्षाचे असाल तर तुम्ही मोटरसायकल uh, विदाउट गिअरचं देखील लायसन्स काढू शकता अठरा वर्षाचे असाल तर तुम्ही मोटरसायकल विथ गिअरचं लायसन्स देखील काढू शकता तसेच तुम्ही फोर व्हीलरचं लायसन्स देखील काढू शकता तर आता या व्हिडिओमध्ये आपण आधार कार्ड वरतूनच ड्रायव्हिंग लायसन्स घरबसल्या कसं काढायचं व तसेच एक्झाम कशी द्यायची ते आपण इथे बघणार आहोत चला तर व्हिडिओ सुरू करूया अर्ज करण्यासाठी सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला या वेबसाईटवरती वरती यायचं आहे या वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये मिळेल तेथे क्लिक करून तुम्ही या वेबसाईटवरती वरती येऊ शकता या वेबसाईटवरती वरती आल्यानंतर तुम्हाला इथे ऑनलाईन सर्विसेस मध्ये जाऊन तीन नंबरच ऑप्शन आहे ड्रायविंग लायसन रिलेटेड सर्व्हिसेस यावरती क्लिक हे करायचं आहे त्यानंतर बघा तुम्हाला इथे तुमचं स्टेट हे निवडायचं आहे म्हणजेच आपलं महाराष्ट्र स्टेट इथे निवडून घ्यायचं आहे स्टेट निवडल्यानंतर कोणकोणते ऑनलाईन सर्विसेस आहेत ते इथे तुम्हाला दिसून जातील व तसेच इथे कॉन्टॅक्टलेस ई के वाय सी सर्व्हिसेस ज्या ज्या अवेलेबल आहेत म्हणजे आरटीओ मध्ये काय काय करू शकता त्या सर्व्हिसेस इथे तुम्हाला दाखवल्या जातील तुम्ही या स्किप करू शकता आता इथे बघा इथे अप्लाय फॉर लर्निंग लायसन आहे अप्लाय फॉर ड्रायव्हिंग लायसन्स सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला लर्निंग लायसन्स काढणं हे गरजेचं असते तुम्ही लर्निंग लायसन्स इश्यू झाल्यापासून सहा महिने लर्निंग लायसन व्हॅलिड असते व लर्निंग लायसनला एक महिना झाल्यानंतर तुम्ही त्याला परमानंट लायसन्स मध्ये कन्व्हर्ट हे करू शकता तुम्हाला परमानंट लायसनचा फॉर्म हा भरावा लागतो तर या व्हिडिओमध्ये आपण फक्त लर्निंग लायसनला अप्लाय कसं करायचं ते दाखवणार आहोत व तसेच नंतर लर्निंग लायसन्सची एक्झाम कशी द्यायची ते पूर्ण सांगणार आहोत परमानंट लायसन जर तुम्हाला काढायचा असेल तुम्ही लर्निंग असेल तर त्यासाठी व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे तिथे क्लिक करून तुम्ही परमानंट ड्रायविंग लायसनसाठी अप्लाय हे करू शकता आता इथे आपण इथे अप्लाय फॉर लर्निंग लायसन हे करणार आहोत तुमचा जर अर्धा फॉर्म भरलेला असेल तर तुम्ही ते अप्लिकेशन स्टेटसवरती क्लिक करून तिथून पुढचा फॉर्म हा भरू शकता कुठेही तुमचा जर फॉर्म अर्धा राहिला किंवा तुमचं काही बाकी असेल तर तुम्ही ते अप्लिकेशन स्टेटस वरती क्लिक करून पुढील फॉर्म हा भरू शकता आता इथे तुम्हाला अप्लाय फॉर लर्निंग लायसन्स सगळ्या सुरुवातीला क्लिक हे करायचं आहे आता बघा इथे सात स्टेप आहे कोणकोणत्या स्टेप बघा की अप्लिकेशन फॉर्म डिटेल्स भरायचे आहेत फोटो सिग्नेचर अपलोड करायचे आहे पूर्ण स्टेप कंप्लीट केल्यानंतर आपला फॉर्म हा कंप्लीट होणार आहे तुम्हाला इथे आता कंटिन्यू वरती क्लिक हे करायचं आहे आता तुम्हाला अशी विंडो दिसेल इथे बघा ऍप्लिकंट डज नॉट होल्ड एनी ड्रायविंग स्लॅश लर्निंग लायसन तुमच्याकडे कोणतंच लर्निंग लायसन ड्रायविंग लायसन नसेल तर हा ऑप्शन ऑटोमॅटिक सिलेक्टेड असेल जर तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स असेल तर, तर तुम्हाला हा ऑप्शन चूज करायचा व लर्निंग लायसन्स असेल तर तिसरं ऑप्शन इथे आता आपण पहिल्यांदाच अर्ज करत आहोत म्हणून पहिला ऑप्शन आपण इथे ठेवलेला थे। आहे इथे कॅटेगरी देखील इथे जनरल असेल तुमची जर वेगळी येत असेल तर तुम्ही सिलेक्ट करू शकता जनरल इथे राहू देऊ शकता आता इथे तुम्हाला सबमिट वरती क्लिक हे करायचं आहे आता इथे दोन ऑप्शन तुम्हाला दिसतील इथे बघा तुम्हाला सबमिट आधार ऑथेंटिकेशन एक ऑप्शन आहे सबमिट विदाउट आधार ऑथेंटिकेशनचा एक ऑप्शन आहे तर तुम्ही विदाउट आधार ऑथेंटिकेशन जर केलं तर तुम्हाला आरटीओ ऑफिस जावे लागेल व तिथेच तुम्हाला येल टेस्ट ही द्यावी लागेल म्हणजेच लर्निंग लायसन्सची टेस्ट तुम्हाला आरटी ऑफिसला द्यावी लागेल पण तुम्ही जर आधार ऑथेंटिकेशनने फॉर्म भरला तर तुम्ही घरूनच तुमची लर्निंग लायसन्सची टेस्ट ही देऊ शकता तर इथे आता आपण आधार ऑथेंटिकेशनने फॉर्म हा भरणार आहोत तर इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे व नंतर सबमिट वरती क्लिक हे करायचं आहे सबमिट वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक पॉपअप दिसेल की तुमचा मोबाईल नंबर चेंज झाला असेल तर तो नवीन मोबाईल नंबर तुम्हाला आधार कार्डला लिंक हे करायचा आहे तुम्हाला इथे आता ओकेवरती क्लिक करायचं आहे खाली यायचं आहे आता इथे तुम्हाला आधार नंबर सिलेक्ट करायचा आहे स्टेट ऑलरेडी सिलेक्ट असेल आणि इथे तुमचा आधार नंबर टाकायचा आहे व जनरेट ओ टी वरती क्लिक करून ओ टी पी खाली टाकायचा आहे ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला खाली इथे चेकबॉक्सवरती क्लिक करायचं आहे व नंतर तुम्हाला इथे ऑथेंटिकेट या बटनावरती क्लिक हे करायचं आहे ऑथेंटिकेट या बटनावरती क्लिक केल्यानंतर बघा तुमचं नाव इथे आलेलं असेल डेट ऑफ बर्थ आलेली असेल रिलेशन नेम असेल जेंडर असेल पूर्ण डिटेल इथे आलेले असेल यामध्ये तुम्हाला काही चेंजेस न करता तुम्हाला इथे प्रोसेड वरती क्लिक हे करायचं आहे प्रोसेड वरती क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला अशी विंडो दिसेल इथे आता बरीचशी डिटेल भरलेली असेल आता आपल्याला स्वतः काही डिटेल इथे भरायचे आहे आता इथे तुम्हाला सगळ्यात सुरुवातीला आरटीओ ऑफिस तुमचं जे आरटीओ ऑफिस आहे ते तुम्हाला इथे निवडायचं आहे आरटीओ ऑफिस निवडल्यानंतर तुम्हाला आता इथे बघा खाली जिथे रेड स्टार दिसत असेल ती डिटेल भरणं कंपल्सरी आहे तर इथे तुम्हाला आता क्वालिफिकेशन टाकायची आहे तुमची जी क्वालिफिकेशन झालेली असेल ती इथे तुम्हाला टाकायची आहे तुम्हाला जर ब्लड ग्रुप माहीत असेल तर तुम्हाला इथे ब्लड ग्रुप टाकायचा आहे तसेच प्लेस ऑफ बर्थ आहे जी तुमच्याकडे डिटेल्स अवेलेबल आहे ती तुम्ही इथे भरू शकता त्यानंतर खाली तुम्हाला इथे तुमचा परमानंट अड्रेस म्हणजेच तुमच्या जो आधार कार्डवरती ॲड्रेस आहे तोच अड्रेस तुम्हाला इथे दिसून जाईल जर तुम्ही या ॲड्रेसमध्ये काही चेंजेस केले तर तुम्हाला आर टी ओ ऑफिसला जाऊन डॉक्युमेंट हे व्हेरीफाय करावं लागतील त्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे इथे बघा आता तुम्हाला ज्या ड्रायव्हिंग साठी अप्लाय करायचं आहे ते तुम्ही इथे सिलेक्ट हे करायचं आहे आता इथे बघा मोटरसायकल लेस दॅन फिफ्टी सी सी चा लायसन आहे मोटरसायकल विदाऊट गिअरचं लायसन आहे व तसेच मोटरसायकल विथ गिअरचं लायसन आहे एम व्ही म्हणजेच फोर व्हीलरचं लायसन आहे तुम्हाला ज्यासाठी अप्लाय करायचं आहे त्याला तुम्हाला इथे सिलेक्ट हे करायचं आहे व सिलेक्ट केल्यानंतर बघा तुम्हाला या ॲरोवरती क्लिक हे करायचं आहे म्हणजे सिलेक्टेड जे आहेत ते तुम्हाला इकडच्या बॉक्समध्ये दिसून जातील तसेच एल एम व्ही ला देखील म्हणजेच लाईट मोटर व्हेकल ला देखील सिलेक्ट करायचं असेल तर ते देखील तुम्हाला ऍड करून हे घ्यायचं आहे हे दोन्ही ऍड झाल्यानंतर तुम्ही जर ड्रायव्हिंग स्कूलमधून गाडी शिकली असाल तर तुम्हाला इथे चेकबॉक्सवरती क्लिक करायचं आहे व डिटेल ही भरायचे आहे नसेल तर तुम्हाला त्याला चेक करायचं नाही त्यानंतर तुम्हाला इथे फॉर्म वन हा फिल करायचा आहे जो सेल्फ डिक्लेरेशन आहे फॉर्म वन यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आता इथे बघा तुम्हाला काही प्रश्न विचारेल ते तुमच्यानुसार तुम्हाला इथे सिलेक्ट हे करायचे आहेत आता इथे आपण डिक्लेरेशन येस नो इथे क्लिक करून घेतलेला आहे रेग्युलरली बी ऑप्शन हा तुम्हाला येस करायचा आहे व बाकीचे ऑप्शन नो हे तुम्हाला करायचे आहेत व चेकबॉक्सवरती क्लिक करून तुम्हाला सबमिट वरती क्लिक हे करायचं आहे किंवा तुमच्यानुसार तुम्हाला इथे येस नो वरती क्लिक हे करायचं आहे तर इथे आपण हा फॉर्म डिक्लेरेशनचा भरलेला आहे व आता इथे सबमिट वरती क्लिक हे करत आहोत व त्यानंतर तुम्हाला ओकेवरती क्लिक करायचं आहे नंतर तुम्हाला जर तुमचे ऑर्गन डोनेट करायचे असेल तर तुम्ही येस वरती क्लिक करू शकता नसेल करायचे तर तुम्ही नोवरती क्लिक हे करू शकता किंवा तुम्ही काहीच नाही केलं तरी देखील चालेल त्यानंतर तुम्हाला इथे कॅपच्या फील करायचा आहे नंतर तुम्हाला इथे सबमिट वरती क्लिक हे करायचं आहे त्यानंतर तुम्हाला तुम्ही जो मोबाईल नंबर दिला तोच मोबाईल नंबर पुढील कम्युनिकेशनसाठी वापरला जाईल असा पॉपअप दिसेल आता तुम्हाला इथे ओकेवरती क्लिक हे करायचं आहे त्यानंतर तुम्हाला आणखी एक पॉपअप दिसेल यामध्ये बघा ऑर्गन डोनेटचा पॉपअप असेल हा तुम्ही जर ओके केलं तर तुम्ही ऑर्गन डोनेट करायला रेडी आहात असा ऑप्शन जाईल व तुम्ही जर इथे कॅन्सल केलं तर नॉट टू डोनेट असं होईल तर इथे तुम्हाला कॅन्सलवरती क्लिक करायचं आहे व त्यानंतर तुम्हाला आणखी एक पॉपअप दिसेल आता तुम्हाला इथे ओकेवरती क्लिक हे करायचं आहे त्यानंतर तुम्हाला इथे कॉन्ग्रॅच्युलेशन युअर ऍप्लिकेशन हॅज बिन सबमिटेड सक्सेसफुली असा पॉपअप दिसेल याला तुम्हाला, तुम्हाला ओके करायचं आहे व त्यानंतर तुम्हाला इथे ऍप्लिकेशन रेफरन्स स्लिप मिळेल ही तुम्हाला डाउनलोड ही करून घ्यायची आहे तुम्ही इथे प्रिंट ॲक्नॉलेजमेंटवरती क्लिक करून याची प्रिंट आऊट काढून ठेवू शकता मोबाईलमधून तुम्ही जर फॉर्म भरत असाल तर तुम्ही मध्ये डाउनलोड हे करू शकता तसेच तुम्ही आता इथे ऍप्लिकेशन फॉर्म प्रीफिल्ड यावरती क्लिक करून तुम्ही जो डिटेल भरलेली आहे त्याची देखील प्रिंट हे काढू शकता या प्रकारे तुम्हाला फॉर्म टू हा दिसून जाईल आता तुम्हाला इथे नेक्स्टवरती क्लिक हे करायचं आहे नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर बघा तुमचा ऍप्लिकेशन नंबर आणि डेट ऑफ बर्थ ऑलरेडी फिल्ड असेल जर ती फील नाही झाली तर तुम्ही मॅन्युअली देखील फिल हे करू शकता व त्यानंतर तुम्हाला इथे कॅपच्या टाकायचा आहे व नंतर सबमिटवरती क्लिक हे करायचं आहे आता तुम्हाला अशी विंडो दिसेल यामध्ये बघा तुमची ॲप्लिकेशन डेट दिसेल पूर्ण डिटेल दिसेल आता इथे बघा ॲप्लिकेशन सबमिटेड फॉर कॉन्टॅक्टलेस सर्विसेस म्हणजेच तुम्हाला आर टी ओला जायची गरज नाही इथे नो नीड टू व्हिजिट आर टी ओ ऑफिस जर असं दिसत असेल तरच तुमची प्रोसेस ही बरोबर झालेली आहे म्हणजेच तुम्ही काही मध्ये चेंजेस केले तर तुम्हाला इथेच दाखवून देईल की तुम्हाला ऑफिसला व्हिजिट करण्याची गरज आहे तर आता तुम्हाला स्क्रोल करून खाली यायचं आहे आता खाली आल्यानंतर बघा इथे तुम्हाला आता आपली सेकंड स्टेप आहे अपलोड फोटो अँड सिग्नेचर तर आता तुम्हाला इथे प्रोसिड वरती क्लिक हे करायचं आहे इथे फोटो हा त्यांनी आधार कार्ड घेतलेला असेल आता तुम्हाला फक्त इथे सिग्नेचर ही अपलोड करायची आहे आता इथे आपण सिग्नेचर ही अपलोड करून घेऊया इथे आपण फाईल ही अपलोड करून घेतलेली आहे तुम्हाला विस केबीच्या आताच सिग्नेचर ही अपलोड करायचे आहे व या डायमेन्शन म्हणजेच करून इथे सिग्नेचर ही सिलेक्ट करू शकता व त्यानंतर तुम्हाला अपलोड अँड व्ह्यू फाईल्स यावरती क्लिक हे करायचं आहे अपलोड केल्यानंतर बघा इथे तुम्हाला फोटोच्या खाली तुमची सिग्नेचर ही दिसून जाईल त्यानंतर तुम्हाला इथे प्रोसेड विथ आधार फोटो यावरती क्लिक करायचा आहे ते दोन्ही झाल्यानंतर अपडेट सक्सेसफुली असं दिसेल व नंतर तुम्हाला इथे सेव्ह फोटो अँड सिग्नेचर इमेज फायल्स क्लिक हे करायचं आहे त्यानंतर तुम्हाला इथे ओकेवरती क्लिक करायचं आहे ते झाल्यानंतर तुम्हाला इथे नेक्स्ट वरती क्लिक हे करायचं आहे पुन्हा तुम्हाला या विंडोवरती आणल्या जाईल आता तुम्हाला पुन्हा एकदा कॅपच्या फील करायचं आहे नंतर सबमिटवरती क्लिक हे करायचं आहे आता बघा इथे आपण दोन्ही स्टेप या कम्प्लीट केलेल्या आहेत आता फक्त फी पेमेंट बाकी आहे तर फी पेमेंटवरती आता आपण इथे क्लिक केलेलं आहे व इथे प्रोसेडवरती क्लिक करून आता आपण इथे फीही भरून घेणार आहोत फी बघा आता इथे तीनशे पन्नास रुपये घेत आहे कारण की आपण इथे लाईट मोटर व्हेकल आणि मोटरसायकल विथ गेअर म्हणजेच टू व्हीलरचं आणि फोर व्हीलरचं दोन्हीचं लर्निंग लायसन्सची फीस तीनशे पन्नास रुपये ही लागणार आहे आता इथे तुम्हाला बँक गेटवे ऑप्शन एक चूज करायचं आहे त्यानंतर तुम्हाला इथे जसा स्क्रीनवरती कॅप्चर दिसत आहे ते कॅपच्या इथे फील करायचं आहे व नंतर इथे पेनाववरती क्लिक हे करायचं आहे पुन्हा एकदा इथे पूर्ण डिटेल्स दिसतील इथे तुम्हाला चेकबॉक्सवरती क्लिक करून इथे प्रोसेड फॉर पेमेंट यावरती क्लिक हे करायचं आहे ह्या विंडोवरती तुम्हाला इथे सिलेक्ट पेमेंट गेटवे सिलेक्ट करायचं आहे चेकबॉक्सवरती क्लिक करायचं आहे व सबमिटवरती क्लिक हे तुम्हाला करायचं आहे आता इथे बघा तुम्ही डेबिट कार्डने इंटरनेट बँकिंग किंवा आय तुम्हाला ज्याने पेमेंट करायचं आहे त्याने तुम्ही पेमेंट हे कंप्लीट करून घेऊ शकता तर इथे आपण पेमेंट ही, ही कम्प्लीट करून घेऊया पेमेंट कम्प्लिट झाल्यानंतर तुम्हाला अशी विंडो दिसेल यामध्ये बघा तुम्हाला आता क्लिक हेअर फॉर प्रिंट रिसिप्ट यावरती क्लिक करायचं आहे व पेमेंटची रिसिप्ट तुम्हाला प्रिंट ही करून घ्यायची आहे इथे तुम्हाला कॅपच्या फिल करायचं आहे नंतर गेट डिटेल्स यावरती क्लिक हे करायचं आहे ते तुम्हाला या बटनावरती क्लिक करायचं आहे व पुन्हा एकदा कॅपचा फिल करायचा आहे व नंतर प्रिंट रिसिप्टवरती क्लिक हे करायचं आहे आता तुम्हाला ही प्रिंट मिळून जाईल तुम्हीही डाउनलोड करून ठेवायची आहे तुम्हाला नंतर देखील ही लागणार आहे हे झाल्यानंतर तुम्हाला होमवरती क्लिक करायचं आहे पुन्हा आता तुम्हाला इथे ॲप्लिकेशन स्टेटसवरती जायचं आहे व तुमचा ॲप्लिकेशन नंबर हा इथे टाकायचा आहे मग इथे डेट ऑफ बर्थ टाकून कॅप्चर टाकून तुम्हाला सबमिटवरती क्लिक हे करायचं आहे पुन्हा आता तुमच्या फॉर्मचं स्टेटस तुम्ही इथे बघू शकता तुम्हाला स्क्रोल करून खाली जायचं आहे इथे बघा इथे आपण आता या सगळ्या स्टेप कम्प्लीट केलेल्या आहेत फीस पेमेंट कम्प्लीट केलेली आहे बाकीची एल एल स्लॉट बुक आणि अपलोड डॉक्युमेंट्स ह्या स्टेप आपल्याला नाहीत कारण की आपण ऑनलाईन आधारद्वारे फॉर्म हा भरलेला आहे बाकीच्या ह्या कम्प्लीट आहेत तर आता तुम्हाला तुमची एल एलची टेस्ट ही द्यायची आहे तर तुमचा फॉर्म हा पूर्णपणे कंप्लीट झालेला आहे तुम्हाला मॅसेज देखील पेमेंटचा याचा आलेला असेल आता तुम्हाला फक्त तुमची एल एलची टेस्ट ही द्यायची आहे तर त्या अगोदर तुम्हाला इथे रोड सेफ्टीची ट्युटोरियल ही तुम्हाला इथे बघायची आहे तिथे क्लिक केल्यानंतर बघा इथे आता तुम्हाला जनरेट ओ टी पीवरती क्लिक करायचा आहे तुम्ही जो मोबाईल नंबर दिला त्यावरती तुम्हाला ओ टी पी हा आलेला असेल मोबाईल नंबरवरती जो ओ टी पी आला आहे तो इथे टाकल्यानंतर तुम्हाला लँग्वेज सिलेक्ट करायची आहे कोणत्या लँग्वेजमध्ये तुम्हाला ट्युटोरियल बघायचं आहे व नंतर इथे सबमिटवरती क्लिक हे करायचं आहे इथे तुम्ही ट्युटोरियल बघू शकता तुम्हाला हे पूर्ण ट्युटोरियल पाहून हे घ्यायचं आहे तुम्ही ट्युटोरियल पाहिल्यानंतर तुम्ही इथे लर्निंग लायसनमध्ये येऊन बघा ऑनलाईन येलेल टेस्ट यावरती क्लिक करून तुमचा ॲप्लिकेशन नंबर इथे टाकायचा आहे व नंतर कॅपचा फील करायचा आहे व नंतर सबमिटवरती क्लिक हे करायचं आहे व त्यानंतर तुम्हाला इथे पासवर्ड हा टाकायचा आहे तुम्ही ते ट्विटेरियल पाहिल्यानंतर तुम्हाला पासवर्ड हा तुमच्या मोबाईलवरती मॅसेजद्वारे येऊन जाईल जर तो नाही आला तर तुम्ही ते रिसेंट पासवर्डवरती क्लिक हे करू शकता त्यान व त्यानंतर एक एक तुम्ही एक्झाम ही देऊ शकता प्रकारे तुम्ही लर्निंग लायसन्सची एक्झाम ही देऊ शकता आपण पूर्ण एक व्हिडिओ टाकलेला आहे लाईव एक्झाम कशी द्यायची आहे तो पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघू शकता की आपण लाईव्ह लर्निंग लायसन्सची टेस्ट ही कशी दिलेली आहे व तसेच त्यासाठी कोणकोणते प्रश्न येतात त्यावर देखील आपण व्हिडिओ टाकलेला आहे त्याची पूर्ण पीडीएफ कशी कर डाउनलोड करायची त्यावर देखील व्हिडिओ टाकलेला आहे त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल व एक महिना झाल्यानंतर परमानंट साठी कसा अर्ज करायचा त्यावर देखील व्हिडिओ टाकलेला आहे त्याची लिंक देखील तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये पाहू शकता या प्रकारची व्हिडिओ आणखी पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब व आपल्या व्हॉट्सअप व टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा